Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
नमस्कार मित्रांनो, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अचलेर येथे आजोबा सार्वजनिक गणेश मंडळाची स्थापना करण्यात आली. लोकमत न्यूज नेटवर्क अचलेर ग्रामपंचायत सदस्य आनंदसिंग बाईस यांच्या मार्गदर्शनाखाली या मंडळाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. अध्यक्ष इरण्णा हडलंगे, उपाध्यक्ष लक्ष्मण चेंडके, सचिव भैरव रूपनूर, सहसचिव शुभम बेडके, खजिनदार शुभम वाघमारे, सहखजिनदार बाबुशा चिचोले, कोषाध्यक्ष गुलाब बाईस, आधारस्तंभ महेश सोमवंशी, उत्कर्ष सुतार, सचिन सोलकर, सचिन राघोजी, सागर सोनकटले, माळू गावडे, अभिषेक सोनकटले, राम गावडे, अविनाश पुजारी. मंडळाचे कार्यकर्ते आकाश वाघमारे, काशीनाथ भुसनुरे, सिद्धलिंग स्वामी, शिवम बाईस, रोहन जामगे, सूरज गावडे, मल्लीनाथ कणमुसे, बालाजी बंडगर, अमोल राठोड, सचिन धायगोडे, विशाल कदम, तुकाराम कणमुसे, राहुल गावडे, ऋषी बाईस, संदीप कलकुटगे, अस्लम शेख, सदम शेख, सतीश पटणे, रोहित वाघमारे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.